हाय फ्रेंड्स, तर आता मी मतदान करून आलेले आहे. म्हणलं एक व्हिडिओ बनवावा मतदानावर. आणि प्रत्येकाने मतदान करा, असं करू नका की घरी बसा की मतदान कोणाला करायचं कोणाला नाही. ती एकच गोष्ट अशी असते की आपण ते मनाने करतो, ते मतदान. हो का, मी पण केलेलं आहे, माझ्या मिस्टरांनी पण केलेलं आहे, तुम्ही नीट बघू शकता. आणि प्रत्येकाने मतदान करायचं आहे. आता सहा वाजेपर्यंत चालू होतं, सहा साडेसहापर्यंत, आता बंद झालेलं आहे. तर मी पाच वाजता गेलते मतदान करायला, पाच हां पाच वाजता एक तास मी ला रांगेमध्ये थांबली होती आणि तिकडे खूप गर्दी होती त्याच्यामुळं आणि उशीर झाला. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येकाने मतदान करा, हे आपला हक्क आहे, कोणी आपल्याला सांगू शकत नाही की कुणाला करायचं कुणाला नाही. आणि हे आपल्या मनाचा प्रश्न आहे, म्हणजे आपल्याला योग्य वाटेल तिथंच मतदान करा. Bye friends.